नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण श्री शिवाजी सिनेमा तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. नुकताच अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रभर जय भीम पॅन्थर नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्याच्या अनुषंगाने आज तळेगाव दाभाडे येथील श्री शिवाजी सिनेमा या ठिकाणी विशेष शोचे आयोजन करण्यात आले होते. तेथील निर्माते तसेच काही कलाकार देखील या ठिकाणी उपस्थित होते. आपल्यासोबत आता काही प्रेक्षक आहेत, त्यांनी हा तीन ते सहाचा शो पाहिलेला आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी सुरेखा सरोदे.
अ, हा जो चित्रपट, बरं नाव सांगा आपलं.
सुरेखा रमेश सरोदे.
बरं, हा जो चित्रपट आहे जय भीम पॅन्थर, नक्की यातून काय संदेश दिला गेला आणि नक्की आपण काय सांगाल?
खरंच हा पिक्चर खूप छान आहे आणि याच्यामध्ये जे म्हणजे शिका आणि संघटित होऊन आपल्याला जो संघर्ष जीवनामध्ये रोजच्या रोज करायला लागतो, त्या चळवळीमधून आपल्याला तो दिसतो आणि खरंच आपण म्हणजे हा रोजचाच आपला संघर्ष आहे तोच आपल्याला दिसतोय असं जाणवत होतं पिक्चर बघताना. तर खूप सुंदर पिक्चर आहे आणि सगळ्यांनी हा पिक्चर बघावा.
यातील चित्रपटातील कलाकारांची भूमिका कशी आहे?
गौरव मोरेंचं तर मला खूप म्हणजे त्या सगळ्याच कलाकारांचं सगळं खूप छान आहे काम, पण गौरव मोरेंचं खूप छान सुंदर काम आहे, मला फार आवडलं.
बरं, प्रेक्षकांना नक्की काय आवाहन कराल आपण?
प्रेक्षकांना म्हणेन की तुम्ही ना हा सगळ्यांनी पिक्चर बघा.
आपल्यासोबत आणखी एक प्रेक्षक आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
जय भीम मूवी हा खरंच खूप भारी होता. यामध्ये जे बाबासाहेबांनी सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, खरंच यामधून खूप काही शिकण्यासारखं आहे. मूवी खूप आवडला मला. याचा पार्ट टू पण लवकर येऊ दे.
बरं, या चित्रपटाचे तिकीट होतं ते नक्की कोणी कोणामार्फत आलं किंवा कसं कसं मिळवलं आपण?
हे तिकीट आमचे जे एरियाचे अध्यक्ष सौ करुणाताई सरोदे यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि त्यांनी आम्हाला तिकीट आणून दिले घरापर्यंत त्यांनी स्वतःनी.
बरं, तर ह्या चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला काय नक्की वाटतं आणि आपण प्रेक्षकांना काय सांगाल?
मूवी खरंच खूप भारी, खूप बघण्यासारखा पण आहे. यामधनं आपल्याला जे आपले जे आधी जे आपल्यासोबत घडले, संघर्ष कसा करायचा, जास्त मारामारी न करता कसा आपण डोक्याचा वापर कसं करून कसं आपण समाज सुधरवू शकतो, या ते या मूवीमध्ये सांगितलेलं आहे.